श्री स्वामीसमर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात आपण? आजचा व्हिडिओमध्ये आपण स्वामींची एक छानशी गोष्ट ऐकणार आहोत आणि या गोष्टीवरूनच आजचा आपला स्वामींचा संदेश असणार आहे. चला तर मग गोष्टीकडे वळूया. मित्रांनो, स्वामी महाराज अक्कलकोटला येण्यापूर्वी मंगळवेढा म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी राहायचे. त्या ठिकाणी स्वामी बारा वर्ष राहिले, पण ते जास्त करून समाजात म्हणजे लोकांमध्ये नाही राहायचे. जास्त करून अरण्यात तपश्चर्या करत ध्यानात वगैरे असा वेळ घालवायचे. कधीतरी बाहेर गावामध्ये यायचे, आले तरी असे अस्वस्थ ठिकाणी राहायचे. लोकांचं जास्त लक्ष येणार नाही अशा ठिकाणी राहायचे. शांत असायचे. काही लीला चमत्कारच करायचे. असं करत बारा वर्ष स्वामी स्वामींनी मंगळवेढ्या या ठिकाणी राहिले. एकदा काय होतं, मंगळवेढ्या वेड्यात राहणारे बसप्पा तेली म्हणून एक व्यक्ती असतो. त्याची आर्थिक परिस्थिती खूप हाता हालाताची असते. तो जेव्हा अरण्यात जातो तेव्हा पाहतो स्वामी कंटकशेवर म्हणजे काट्यांच्या बिछाण्यावर झोपलेले आहे. त्याच्या प्रती त्याची स्वामींच्या प्रती त्याच्या मनात भाव निर्माण होतो आणि तेव्हापासून मग तो कायम स्वामींच्या मागे जायचा. जिथे स्वामी जातील तिथे तो जायचा. दिवस नाही रात नाही रात जिथे स्वामी जायचे तिथे तो जायचा. हे पाहून त्यांची बायको होती ती भरपूर आकार तांडव केला की आधीच घरची परिस्थिती अशी हाता हालाताची, त्यात हा माणूस असा नवरा तिचा अशा बुवाच्या मागे लागला य वगैरे भरपूर तिने आरडाओरडा केला, पण बसप्पाला त्याचा काही फरक पडत नव्हता. तो अगदी स्वामी जातील तिथे त्यांच्या मागे मागे जायचा. एकदा असंच रात्रीचे स्वामी उठले जंगलात असताना आणि चालू लागले. बसप्पाही त्यांच्या मागे चालू लागला. स्वामी एक ठिकाणी आले आणि उभे राहिले. बसप्पाही उभा राहिला. झालं असं की आजूबाजूला सगळ्या ठिकाणी साप सापच साप दिसू लागले. तेव्हा स्वामी बसप्पाला म्हणाले, हवे तेवढे घे तुला. बसप्पाने घाबरत घाबरत एक साप उचलला, आपल्या झोळीत टाकला आणि मग ते सगळे साप अदृश्य झाले. तेव्हा स्वामी त्याला म्हणाले, जो जा आता तुझ्या घरी. आणि मग जेव्हा तो घरी येतो तेव्हा तो साप काढून बघतो तेव्हा तो साप सोन्याचा सोन्याची लगट तयार झालेली असते. आणि मग त्याच्या पुढे बसप्पाचं दारिद्र्य निघून जातं आणि मग तो श्रीमंत होतो. आणि मग त्यापुढे तो स्वामींची कीर्ती गात फिरतो, सर्वांना स्वामींचा अनुभव सांगत फिरतो. अशा अशातच त्याला एक महिला भेटते. त्या महिलेला मूल बाळ नसतं. आपल्याला मूल बाळ व्हावं अशी त्या महिलेची इच्छा असते. त्या त्या हल बसप्पा त्या महिलेला सांगतो की ते अरण्यामधले स्वामी आहे, तू काय कर, तू स्वतःला असा नियम बांधून घे की रोज स्वामींचं दर्शन घेणार, स्वामींचं दर्शन ज्या दिवशी नाही होणार त्या दिवशी मी जेवणार नाही, असं स्वतःला नियम बांधून घे आणि हा तू क्रमावर चालू कर, तुझी इच्छा पूर्ण होते का नाही. मग ती महिला फार मनावर घेते. त्या दिवसापासून ती नित्य अरण्यामध्ये स्वामींचं दर्शन घ्यायला जाऊ लागली. ज्या दिवशी स्वामी दिसत नाही त्या दिवशी ती जेवत नाही. स्वामी कधी कधी मुद्दामच महिलेची परीक्षा पाहायची. दोन दोन दिवस तिला दिसायचेच नाही आणि मग दोन दोन दिवस बिचारी ती महिला उपाशी राहायची. असं करत करत दोन वर्ष झालं मित्रांनो. दोन वर्ष सलग त्या महिलेने हा क्रमवार चालू ठेवला होता. आणि मग एकदा दोन वर्ष झाल्यानंतर स्वामी तिच्यावर प्रसन्न होतात आणि कृपा करतात आणि तिला म्हणतात, तो समोर वृक्ष दिसतोय, त्या वृक्षातून जो रस पाझरतो ना तो खा जा, तुला मूल होईल. ती बाई तो जो रस येत असतो तो खाते आणि काहीच दिवसांनी तिला संतान प्राप्ती होते. त्या महिलेचं वर जवळ वय जवळ पासष्ट वर्ष असतं त्या वेळेला. तर मित्रांनो, ही आपली गोष्ट, यातून आपल्याला संदेश काय मिळतो की या महिलेची जिद्द आणि चिकाटी, तसंच बसप्पा जे होते त्यांची ही जिद्द, चिकाटी, स्वामींवरची दृढ श्रद्धा हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. स्वामींवरची त्यांची खूप श्रद्धा होती आणि भक्तीही अगदी दृढ होती. जरास जरासं काही झालं की आणि त्या महिलेने ही जिद्द सोडली नाही. दोन वर्ष तिने तो क्रमवार चालू ठेवला. स्वामी दिसले नाही, दोन दोन दिवस दिसले नाही, उपाशी राहायला लागत लागले म्हणून तिने सोडून दिलं, जाऊ दे, काय फायदा नाही, स्वामी असं करतात काय पूर होत नाही, मूल होत नाही. एवढा एक दीड वर्ष होऊन गेला, काय मूल होत नाही, अजून काही नाही झालं, आता काय होणार? असं करून तिने हार मानली नाही. शेवटपर्यंत तिने तो क्रमवार चालू ठेवला. स्वामींची भक्ती कर करणं चालू ठेवली मित्रांनो, आणि मगच तिला ते फळ मिळालेलं. मित्रांनो, दोन वर्ष हा काय छोटा काळ नाहीये. आपल्या चॅनलवर बरेच कमेंट येतात, स्वामी भक्त लिहितात की आम्ही अमुक केलं, तमुक केलं, पण आमची काय इच्छा पूर्ण झाली नाही. की हेच सांगण्याचं या गोष्टी गोष्टीतून आपल्याला हाच बोध घ्यायचा आहे की आपण आपली स्वामींवरची श्रद्धा श्रद्धा समाप्त करायची नाही नसते. स्वामी कधीकधी आपली पण परीक्षा पाहत असतात. त्यामुळे आपण हे लक्षात घ्यायचं, हे पूर्ण होत नाही किंवा काही फरक दिसत नाहीये म्हणून सोडून द्यायचं नाही, हार मानायची नाही, खचून जायचं नाही. तर याचा अर्थ आपण असा घ्यायचा आहे की अजून जिद्दीने स्वामी भक्ती आपण करायची आहे. अजून तुम्ही बघा अजून किती वेळ स्वामी भक्तीमध्ये घालता येईल हे बघायचं आहे. जास्तीत जास्त स्वामी भक्ती करा, स्वामी पूर्ण शरण जा, स्वामींना पूर्ण शरण जा, पूर्ण समर्पित भावनाने भक्तांनो सेवा करा आणि नामस्मरण जास्तीत जास्त करत राहा या काळात. चला तर मग आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्र, नातेवाईक यांच्याशीही शेअर करा, त्यांनाही याचा लाभ होऊ दे. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्वांना सुखात आनंदात ठेवू ही स्वामींचरणी प्रार्थना करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.